श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. भाऊ आणि बहिणीच्या नात्यांमधील बंध म्हणजेच रक्षाबंधन. रक्षाबंधन हे भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाला अतूट बनवतं. भाऊ आणि बहिणींमधील प्रेमाचे प्रतीक असलेल्या रक्षाबंधनाच्या सणाला विशेष धार्मिक महत्त्व आहे. तसेच यावर्षी भद्रा रक्षाबंधनाचा भाग असेल की नाही आणि कोणत्या शुभमुहूर्तावर राखी बांधली जाईल, कोणता शुभमुहूर्त आहे आणि भद्रा काळ म्हणजे काय, भद्रा काळात राखी बांधावी की नाही हे सर्व जाणून घेऊया. चातुर्मासातील पवित्र श्रावण महिना सुरू आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावणी पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणूनही प्रचलित आहे. याच दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. सन 2025 मध्ये रक्षाबंधन कधी आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावर राखी बांधावी, भद्रायोग कधी आहे, चला तर मग जाणून घेऊया. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते. या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि पूजन करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी रक्षाबंधनाचाही सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. देशभरात हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातावर राखी बांधते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षतेचे प्रतीक मानले जाते. मानवी जीवनातील सर्व नात्यांमध्ये कोणता सण पवित्र असेल तर ते रक्षाबंधन. बंधन हे भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचे निस्वार्थ आणि पवित्र असल्याचे मानले जाते. रक्षाबंधन भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवणारा सण. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेली राखी म्हणजे त्याचे रक्षासूत्र.
एका कवचाप्रमाणे काम करते अशी मान्यता आहे. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण आहे. भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो. पंचांगानुसार ज्या दिवशी विष्ट करण असते त्या दिवशी भद्रकाळ असतो. त्याचा संबंध चंद्राच्या किरण आणि राशीतून जाणाऱ्या भ्रमणाशी आहे. 9 ऑगस्ट 2025 रोजी विष्ट किरण आहे. विष्ट किरणाची सांगता 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 होत आहे. मुहूर्त चिंतामणी मुहूर्त मार्तंड ग्रंथात याची सखोल माहिती मिळते. भद्रा काळात शुभकार्य भद्रा काळात करू नयेत असे म्हटले जाते. शास्त्रानुसार जर मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करायचे असेल तर भद्रा काळात केले जात नाही. पण महाराष्ट्रात मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही आहे. असे असले तरी जर शुभ मुहूर्तावर राखी बांधायची असेल तर काही वेळ सांगितली जात आहे. भद्रा काळ संपल्यावर राखी बांधली जाऊ शकते. येत्या 9 ऑगस्टला 2025 रोजी रक्षाबंधन आहे. यावर्षी भद्राचा काळ 8 ऑगस्टला दुपारी 2:12 सुरू होऊन 9 ऑगस्टला 1:24 पर्यंत आहे. त्यामुळे 9 ऑगस्टला दिवसभर राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त आहे, कारण भद्राचा काळ सकाळी 1:24 संपेल. नारळी पौर्णिमेच्या दिवशी राखी बांधताना हा मंत्र नक्की म्हणावा. एन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वा अभिबध्नामि रक्षेमा चलमा चल. हा मंत्र बहिणींनी आपल्या भावाला राखी बांधताना आणि शिष्यांनी गुरूंना रक्षासूत्र बांधताना देखील म्हणायला हवं. या मंत्राचा अर्थ असा आहे की ज्या मंत्राने बलाढ्य दानवेंद्र राजा बळी बांधला गेला त्याच बंधनाने हे राखे तुला बांधते आहे. तू माझ्या भावाचे रक्षण कर, कधी ढळू नकोस, ढळू नकोस.